हाय एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. सो आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण, तर व्हिडिओ ह्यासाठी बनवला आहे की आता तुम्ही हे बघू शकता आजचा जेवणाचा मेनू. म्हणजे मगाचपासून विचार करत बसले होते काय करायचं काय करायचं. प्रत्येक गृहिणीचं म्हणाल तर एकच टेन्शन असतं की जेवण काय बनवायचं. तर जेवण बनवण्याचं बघता बघता आता वाजलेत आपले 9:30 आणि 9:30 वाजल्यानंतर मग क्लिक झाले आज आहे सॅटर्डे आणि यांनी आणले होते गावावरून. या आमच्याकडे कोकणामध्ये याला बग्गी म्हणतात, बग्गी ही लांब लचक असते, वाकट्या पण म्हणतात ह्याला मे बी. सो ही अशी मोठी असते. तर हे दोन घेतलेले आहेत मी. आणि आहे आपलं म्हणाल तर शिराळ, याला मी सोलून घेतलं आहे. आणि त्यानंतर गावठी आपल्याकडे हे होतं वांगं आहे, सो वांगं देखील ह्याच्यात मी टाकलेलं आहे. आता मी ते कट केलं आहे. आणि एक आहे बघ ते दाखवते तरी पण देखील तुम्हाला. सो <clears throat> तर हे आहे गावठी वांग, ठीक आहे. तर एक वांग मी इथे कापून टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि आपण करणार आहोत याचं कालवण, ठीक आहे. सो कालवण बनवायचं आहे तर प्रिपरेशन करण्यासाठी घेतलं आहे मी इथे शिराळं देखील ॲड करणार आहे, ह्याच्यात वांगी टाकणार आहे, वाकटी म्हणजे या बग्या टाकणार आहे आणि बटाटा टाकणार आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी इथे कांदा टोमॅटो कट केलेले आहेत आणि आपण फोडणी पण देणार आहोत. मग झालं आपलं प्रिपरेशन. तिकडे वरती भात गॅसवरती टाकलेलाच आहे. भात झाला की हे कालवण म्हणजे बस रात्रीचं जेवण एवढंसं काय लागतंय. सो विचार करता करता डोक्यात आलं की नाही आज पनीरचं काहीतरी बनवायचा विचार होता, बट आपल्याकडे फ्रीज नाही आहे. फ्रीज नसल्या कारणाने मी आईकडे दिलं होतं. आपल्या घरी आईच्या घरी आहे फ्रीज आणि आई माझ्यापासून जवळ आहे, त्याच्यामुळे तिच्याकडे ठेवले होते. तर म्हटलं बघूया आता उद्या काहीतरी करता येईल का. सो म्हटलं काहीतरी करावं म्हणून तर आता म्हटलं कालवण बनवूया. तर वाकट्यांचं कालवण म्हणजे बगीचं कालवण आणि भात असा आपला मेनू आजचा असणार आहे. सो चला बघूया, मी कटिंग करते आणि दाखवते देखील. सो let's see. भात पण झालेला आहे, भाताला उकळ येतं, ह्याच्यावरती आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि झाकण लावून याला दमट ठेवूया, ठीक आहे. आणि इकडे आपण प्रिपरेशनसाठी एवढं घेतलेलं आहे, वांगं वगैरे कटिंग केलेलं आहे, शिराळ इथं कट करताना टाकते आणि एक बटाटा आपण इथे ॲड करणार आहोत. इथे अर्धच टोमॅटो घेतले आणि टोमॅटो खूप पिकलेले आहे त्याच्यामुळे जास्त आंबट होईल आणि आंबट यांना आवडत नाही आहे, त्याच्यामुळे फोडणीला कांदा आणि टोमॅटो टाकले. त्याच्यानंतर आपण फोडणी देताना मी तुम्हाला दाखवेनच काय करायचं, ठीक आहे. सो बघूया आपण. फोडणीसाठी इथे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर इथे ॲड केलेले आहे. आता आपण फोडणी घालणार आहोत आणि कटिंग केलेले जे आहे ज्याच्यासाठी आपण कालवण करणार आहोत. सो ते इथे प्रिपरेशन करून ठेवले. तिथे बग्गी पण देखील आपण कट करून पाण्यामध्ये भिजत ठेवले, म्हणजे कडकपणा असतो थोडं नरम होतील आणि शिजण्यासाठी लवकरही होतील, ठीक आहे. तर इथे झाले ह्याचं काम, आपण इकडे आतमध्ये ठेवूया आणि इथे फोडणीला घालूया. इकडे भात दमट ठेवला झाकण लावून तिथे, इकडे आपण फोडणी घालूया.
चांगलं असं परतून घ्यायचं आहे कांदा लाल होईपर्यंत. आणि पटकन व्हायचं असेल तर थोडंसं मीठ ॲड करायचं, जेणेकरून कांदा लवकर परततो आणि लवकर हे होतो. ठीक आहे, तर चला आपण फोडणी घालूया आणि बघूया. मस्त असा कांदा तडतड तडतड होतोय, कोथिंबीरचा फ्लेवर येणार आहे याच्यामध्ये. मस्त असं कढीपत्ता टाकलेलाच आहे. हे 3-4 गोष्टी असल्या ना मग बघ जेवणाला अशी चव रंगत येते ना, मस्तच वाटतं एकदम, खूप छान असतं. आणि ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचं हळद, आणि हळद टाकल्यानंतर थोडं परतून झाल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याबरोबर टाकायचं आपल्याला हे जे आपण मिश्रण हे केलं ना, हे सुकट जर त्या तेलामध्ये आपण फ्राय केलं ना, त्याचा वशाटपणा जो असतो ना, असा वास जो असतो उग्रट असा, तो निघून जातो आणि वास येत नाही कालवणाला त्याच्यामुळे. ठीक आहे, तर आपण त्याच्यामध्ये ॲड करतो आता हळद, कारण की मोबाईल हे पकडायला मी स्टँड नाही घेतलं, माझ्या हातात होल्ड केले त्याच्यामुळे. तर ठीक आहे, इथे मस्त अशी फोडणी झालेली आहे, गोल्डन असा कांदा झालेला आहे, आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. ठीक आहे, त्यात बघी आपण ॲड केलेली आहे हळद अशी हे करून आता चांगलं हलवून घेतोय, तेलामध्ये परतून घेतलं आहे. त्याचा वशाटपणा जो वास असतो तो निघून जाण्यासाठी एकच बगीचा केला आहे, कारण की मला जेवायची इच्छा नव्हती, मी मगाशी खाल्लं होतं चटर पटर त्याच्यामुळे. आणि त्यामध्ये आपण आता वाटण केलेलंच आहे खालचं, ते आपण ॲड करायचं आहे. ठीक आहे, ॲड केलं. आणि लाल मसाला ॲड करून मस्तपैकी कालवण बनवायचं. ठीक आहे, तर चला मला चांगलं परतून घेऊया, लाल मसाला लाल तिखट टाकूया आणि मस्तपैकी आता फ्लेवर येते, मसाला चांगला ॲड झालेला आहे याच्यामध्ये. छान तिथं बघू शकता तेल सुटले आपल्या मसाल्याला. आणि आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट ॲड करूया. तसं कालवणात कोकम टाकायला काहीच नाही आहे, आपण पाणी ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि मसाला चांगला शिजला होता, तेल सुटलं होतं आणि आता कलरसुद्धा याला लाल असं मस्त आलेला आहे तर्रीसारखा. तर बघूया शिजल्यानंतर मी तुम्हाला एकदा देते आणि एक रिव्ह्यू पण दाखवते कसं झालं ते. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आपल्या घरी, कसं होतं काय होतं ते नक्की सांगा. आणि हे गावचे सुकट आहे ते आणि खूप सुंदर लागते, टेस्टी लागते. आणि भले मच्छी महाग असली तरी <laughs> त्याचा आपण आस्वाद घेऊ शकतो. फक्त फरक एवढाच असतो की ती ओली असते आणि ही सुकलेली मच्छी असते. ठीक आहे, सो बघूया. फायनली इथे कालवण आपलं रेडी आहे, बघू शकता असं छान असं कलर वगैरे आलेला आणि खायला एकदम टेस्ट. सो हे बघा आपण जेवण घेतलेलं आहे भात आणि कालवण आणि आता आपण खाणार आहोत. ठीक आहे, कसं झालं टेस्ट मी नक्की सांगेन तुम्हाला. सो या जेवायला. ऑसम, एकच नंबर छान, नक्की.